एवढा पैसा कुठून आला काका? मराठी अभिनेता आस्ताद काळे यांनी प्रताप सरनाईक यांना हा सवाल उपस्थित केलाय. नातवासाठी घेतलेल्या टेस्ला रूपी खेळण्याची किंमत किती आहे हो काका, असा सवाल यावेळी करण्यात आलाय. मराठी अभिनेता आस्ताद काळे यांनी सोशल मीडियावरती पोस्टच्या माध्यमातून प्रताप सरनाईक, मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावरती हा सवाल उपस्थित केलाय. खरं तर जगातील लोकप्रिय इलेक्ट्रिक जी कंपनी आहे टेस्ला, याच्या कार खरेदी संदर्भातला हा मुद्दा समोर येतोय. टेस्लाची गाडी मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपल्या नातवासाठी खरेदी केली, त्याची डिलिव्हरी परवा झाली आणि त्यानंतर आता चर्चांना उधाण आले. मात्र आता आस्ताद काळे यांनी सवाल केलाय. आस्ताद काळे यांनी नेमकं काय ट्विट केलं ते एकदा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ट्विट काय ते पाहतोय. नातवासाठी घेतलेल्या नवीन टेस्ला रूपी खेळण्याची किंमत किती आहे हो काका, असा सवाल आस्ताद काळे यांनी केलाय. अभिनेता आस्ताद काळे यांनी हे ट्विट केलंय. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या, कर भरणाऱ्या, तरीही खड्ड्यांमधून आमच्या कष्टाच्या पैशातून घेतलेली वाहनं चालवावी लागणाऱ्या आमच्यासारख्या नागरिकांच्या जीवाची किंमत किती आहे हो काका, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय. एवढा पैसा कुठून आला काका, असा सवाल अभिनेता आस्ताद काळे यांनी एक्सवरती पोस्ट करत उपस्थित केलेला आहे. तुमच्या लाडक्या नातवाला लाल दिव्यांचा ताफा बरोबर न घेता ते खेळणं घोडबंदर रस्त्यावरून न्यायला सांगा ना, उत्तर नसतीलच, आपण प्रश्न विचारत राहायचं, असा सुद्धा यावेळी सवाल उपस्थित केलेला आहे. आस्ताद काळे यांनी हा सवाल उपस्थित केला आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिश गाढवे आपल्यासोबत जोडले आहेत. अनिशजी, pudhari news आपलं स्वागत आहे. महत्त्वाची अपडेट आहे. खरं तर आपण पाहतोय की परवाच या टेस्ला कारची डिलिव्हरी झाली, त्यानंतर चर्चांना उधाण आले. मात्र आता अभिनेता आस्ताद काळे यांनी यावरती आरोप केलेत. आपली काय यावरती पहिली प्रतिक्रिया?
माझा आवाज आपल्याला स्पष्टपणे येतोय?
अनिशजी, आपला आवाज पोहोचतोय, बोला.
ओके. बघा, सर्वप्रथम मी आस्ताद काळे यांचे आभार मानतो की आपण कमीत कमी या विषयावर बोलताना घाबरला नाहीत. आणि मराठी कलाकारांमध्ये कुठेतरी या गोष्टीची मला वानवा दिसून येते, पण आपण बोललात, खरं तर आस्तादजींचे सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी आभार मानतो. आता या सर्वावर बोलण्यासाठी मी एक योग्य व्यक्ती आहे, म्हणजे शिवसेनेचा माणूस आहे म्हणून नाही, पण मी स्वतः घोडबंदर रोड हा जो ओवळा माजीवाडा विधानसभेचा एक भाग आहे, हा रोड कायम गाजलेला गाजलेला रोड आहे, गजबजलेला नाही, गाजलेला रोड आहे. आणि मी तिथे वस्तीला आहे, मी स्वतः त्या भागातला आणि मी स्वतः प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघातला एक मतदार आहे. आता मी ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे सांगू शकतो. मला एक साधं सांगावं, ही टेस्ला बघा, कुणी कुठली गाडी विकत घ्यावी हा ज्याच्या त्याच्या आयुष्याचा वैयक्तिक भाग, पण ज्यावेळेस आपण एखादे लोकप्रतिनिधी असता आणि लोकप्रतिनिधी या नात्याने आपण ज्या प्रकारच्या गोष्टी प्रमोट करता ती गोष्ट चुकीची आहे. आपण इलेक्ट्रिक व्हेकल प्रमोट करताय, पण त्याच सोबत आपण समाजातलं हे वरचं आणि खालचं लेवल सुद्धा दाखवताय. लक्षात घ्या, आज आपण ज्या गाडीला प्रमोट करताय ती गाडी तुमच्या घोडबंदरच्या रस्त्याने चालू शकते का?
घोडबंदरच्या रस्त्यावरून त्यांची गाडी 100 मीटर चालवून दाखवावी, तुम्ही सांगाल ते आम्ही हरू. टेस्ला ह्या घोडबंदरच्या रस्त्यावर चालूच शकत नाही. आता ठाण्याच्या रस्त्यावर तुम्ही चालवू शकणार नाहीत. तुम्ही शाळेत सोडवण्याच्या गोष्टी करता. एक साधं उदाहरण देतो, शाळेत जाणाऱ्या मुलांना आपण लिमलेटच्या गोळ्या देतो, आपण त्यांना 5, 10, 15, 20, 50 रुपयांचा पॉकेट मनी देतो. इथे तुम्ही 60-70 लाखांची टेस्ला, बरं त्या बाळाचं वय किती असेल, जास्तीत जास्त 4-5 वर्षांचं असेल, त्यापुढचं ते बाळ नसेल. 60-70 लाखांची टेस्ला आपण बाळाला देतो. मग बाळासाहेबांच्या नातवाला ज्यावेळेस सोन्याचा चमचा तोंडात घेऊन येताना म्हणताना हिनवताना थोडा तरी विचार करायला हवा. बाळासाहेबांचा नातू तोंडात चमचा सोन्याचा घेऊन तुम्ही आलात म्हणतात, मग आपले नातू काय, म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते काय? या सर्व गोष्टींची उत्तर द्यायला पाहिजेत. आज शेतकऱ्यांचे मुद्दे इतके गहन असताना आपण ह्या 60-70 लाखांची टेस्ला प्रमोट करतोय, इलेक्ट्रिक व्हेकल प्रमोट करतोय. चला, परिवहन मंत्री म्हणून मी तुमचे आभार मानतो, पण त्याच परिवहनचा एक भाग ती एसटी महामंडळ आहे. कालचंच एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, Jalgaon तलं उदाहरण आहे. आपल्या बसचा पास संपला असल्यामुळे एका विद्यार्थ्याला चालू एसटीतून खाली उतरवण्यात आलं. भर पावसात ते 7-8 वर्षाचं बाळ उभं होतं. ही परिस्थिती आहे आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची ही परिस्थिती आहे. या 60-70 लाखांच्या गाड्या काय आम्ही घेऊन विद्यार्थ्यांना शाळेत सोडवायला जाणार नाही. आणि प्रत्येक जण असा 60-70 लाखाची गाडी घेऊन शाळेत सोडवायला गेला तर तुमचे रस्ते तेवढे कॅपेबल नाहीयेत त्या शाळेतल्या मुलांच्या त्या गाड्या सामावून घेण्यासारख्यासाठी. आज तुम्ही विचार करा, 60-70 लाखांची गाडी तुम्ही आम्ही घेऊ शकतो का? आज आपण 10 लाखाच्या पुढची गाडी घेऊ शकत नाही, त्याच्यासाठी दुनियाभरचे आपण टॅक्सेस भरतो. त्यापेक्षा आपण चांगले संस्कार शिकवू आपल्या मुलांना की आपल्या आयुष्यामध्ये चांगली कर्म करावी, चांगल्या गोष्टी कराव्यात, दुसऱ्याचं लुबाडू नये. या अशा गोष्टी आम्ही आमच्या मुलांना जास्तपणे चांगल्या प्रकारे शिकवू शकतो. खरं तर मला बाळासाहेबांचा नातू हा सोन्याचा चमचा या गोष्टीवर तुमचं जास्त लक्ष वेधायचंय. 60-70 लाखाची गाडी आपण घेऊ शकत नाही. आज तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकलचं जेव्हा नाव प्रमोट करता, मला एक गोष्टीवर तुमचं बारीक लक्ष वेधायचंय. तुम्ही पर्यावरणपूरक म्हणता, मग आरे साठी ज्यावेळेस, आरे कारशेडसाठी ज्यावेळेस ती जंगलं तोडली गेली त्यावेळेस कुठे गेलं? आज मुंबईतलं ठाण्यातलं कांदळवन संपूर्ण नष्ट केलं जात आहे. आज कोस्टल रोडच्या नावाखाली संपूर्ण कांदळवन नष्ट केलं जात आहे, तिवाराची जंगलं नष्ट केली जात आहेत. त्यावेळेस आपण या सर्व गोष्टींबद्दल बोलत नाही आहात. तुम्ही गाडी घ्या, तुम्हाला त्या तुमच्या गाड्यांची तुम्हाला हौस असेल, तुम्हाला ते लखला, आम्हाला त्याच्याशी तुमच्या वैयक्तिक वादात घुसायचं नाही. पण एसटी महामंडळाच्या त्या बसमधून मुलाला खाली उतरवताना समाजाची ती सध्याची परिस्थिती लक्षात घ्या. आज 80% लोकांना, 80 कोटी लोकांना ज्यावेळेस नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही रेशन देतो, ही आपल्यासाठी भूषावह गोष्ट आहे का? आपण रेशन देतो हे भूषणेने सांगू शकत नाही, कारण तेवढा कोटी समाज हा दारिद्र्य रेषेच्या आतमध्ये आहे. हे आपण कुठल्या तोंडाने जगाला सांगणार?
नाही, अगदी अनिशजी, आपला मुद्दा लक्षात आलेला आहे.
मग आज अशी परिस्थिती देशात असताना आपण हे इलेक्ट्रिक व्हेकलच्या 60-70 लाखांच्या गाडीचं प्रमोशन करताय आणि वरती हेही स्वतःहून सांगताय की बरं आम्हाला कुठलंही डिस्काउंट दिलेलं नाही, बरं आम्हाला कुठलंही
आपले जे प्रश्न आहेत ते जाणून घेण्यासाठी, ते मत जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सुशांत शेलारजी सुद्धा जोडल्यात. आपण त्यांना हा प्रश्न करणार आहोत. सुशांतजी, आपलं Pudhari Newsमध्ये स्वागत आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे खरं तर एक फेसबुकवरती, एक एक्सवरती पोस्ट झाली आणि त्यानंतर हा चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. टेस्ला कार जी जगातली सर्वात लोकप्रिय कंपनी आहे, आपले परिवहन मंत्री त्यांनी त्यांच्या नातवासाठी खरेदी केली, मात्र त्यानंतर आता टीकेची झोड उठल्याचं पाहायला मिळतंय. याआधी हा टेस्ला कार घोडबंदर रोडवरून चालेल का, अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या माध्यमातून सुद्धा हे प्रश्न उपस्थित करण्यात आले. आपली काय यावरती पहिली प्रतिक्रिया?
मुळात मला असं सांगायचं आहे की सर्वप्रथम प्रतापजी सरनाईक साहेब जे आहेत ते स्वतः एक मोठे उद्योजक आहेत. विहंग नावाचा त्यांचा मोठा ग्रुप आहे आणि कन्स्ट्रक्शन, हॉटेल अशा बऱ्याचशा व्यवसायामध्ये ते कार्यरत आहेत. त्याच्यामुळे ते उद्योजक असल्यामुळे त्यांनी पैसे कुठून आणले किंवा काय आणले, कसे आणले हे विचारण्यात आलेलं आहे ते आस्ताद काळेच्या पोस्टमधनं. तर त्यांचे एवढे उद्योग आहेत, बिझनेस असल्यामुळे ते सहजच या गोष्टी अफोर्ड करू शकतात आणि आपल्या नातवासाठी कोणी काय घ्यावं हा त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे.
बर,
त्याच्यामुळे मला आस्ताद काळे यांनी विचारलेला प्रश्न आणि त्यांचा रोख कळला नाही. त्यांना जर का त्या टेस्ला कारमधून फिरायची हौस असेल तर त्यांची हौस पूर्ण करण्यासाठी मी आदरणीय सरनाईक साहेबांना विनंती करेन आणि त्यांना एक राऊंड कुठे मारायचा असेल तो आपण मारून आणू त्यांना.
नाही, खरं तर महत्त्वाचा मुद्दा आहे सुशांतजी की आस्ताद काळे यांची जी पोस्ट आहे त्यामध्ये असा सुद्धा उल्लेख आहे.
महाराष्ट्राला मला इथे 2 मिनिटं वेळ द्या तुम्ही.
मी अनिशजी आपल्याकडे येणार आहे.
हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा महाराष्ट्राचा अपमान केला यांनी, हा महाराष्ट्राचा अपमान केलाय.
बोला अनिशजी, बोला.
महाराष्ट्रातील लाखो गरीब जनतेला हे तुम्ही टेस्लातून फिरवून आणणार आहात का? बरं, तुम्ही प्रताप सरनाईक साहेबांचे तुम्ही बिझनेस सांगता, आम्ही ठाण्यात राहतो, आम्हाला माहिती आहे प्रताप सरनाईकांचे बिझनेस काय आहेत. आम्ही त्यांना विचारलं नाही तुम्ही पैसा कुठून आणला, आमचा तो प्रश्न. बरं बरं मला एक साध्या प्रश्नाचं उत्तर द्या सुशांतजी. याच प्रताप सरनाईक साहेबांना ईडी सीबीआयने किती परेशान केलं होतं काल परवापर्यंत. आज ठाण्याचा रस्ता ईडी इन्कम टॅक्स सीबीआय विसरली का? का ईडी इन्कम टॅक्स सीबीआयच्या त्या गुगल मॅपवरनं ठाणा हरवलं का? याही गोष्टींचा विचार व्हायला हवा. आम्ही नाही विचारत त्यांना कुठून आणला पैसा, असेल त्यांनी दाखवलं असेल, त्यांनी ईडी इन्कम टॅक्स सीबीआयला दाखवलं, आमचा तो विषयच नाही.
हे जे नेते हे बघ, तुम्ही एक तर ओरडू नका, ही चर्चा चालू आहे, तुम्ही ओरडू नका हो, तुम्ही
पण त्याच प्रताप सरनाईकांनी आज आपल्या नातवाला
सुशांतजी मुद्दा उद्या पुन्हा
एवढं ओरडून कशाला
ज्यावेळेस
एकदा आपल्याकडे येणार आहे.
बोलताय, एवढं ओरडून कशाला बोलताय तुम्ही, चर्चा चालू आहे.
अशा प्रकारची गाडी भेट दिल्यानंतर दुसऱ्यांच्या नातवावर बोटं उठवू नये, हे माझं तुम्हाला देखील सामना आहे सुशांतजी.
एक तर अहो ओरडून बोलू नका, हळू बोला. एक तर पहिली गोष्ट अशी आहे की आस्ताद काळेच्या पोस्टवरती त्यांनी मला प्रश्न विचारला आणि आस्ताद काळेंनी पोस्ट काय लिहिली त्याच्यावरती मी उत्तर दिलेलं आहे.
बर,
त्यांनी त्या पोस्टमध्ये लिहिलंय की काका एवढे पैसे कुठून आले, तर त्याच्यावरती मी उत्तर दिलेलं आहे. राहता राहिला प्रश्न टेस्ला कारचा, तर त्यांना जर का टेस्ला कारमध्ये बसायचं असेल, त्यांना, मी महाराष्ट्राला असं अजिबात म्हटलेलं नाही, त्यांना म्हटलेलं आहे, आणि ते माझं उत्तर मी दिलेलं आहे. माझं अजिबातच महाराष्ट्राचं किंवा त्यांच्या पैशांवरून तुम्ही मला प्रश्न विचारला.
मात्र सुशांतजी, आपल्याला इंटरप्ट करतोय, यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की आस्ताद काळे यांच्या पोस्टमध्ये असा सुद्धा उल्लेख आहे की प्रामाणिक पद्धतीने काम करणाऱ्या, कर भरणाऱ्या, ज्या प्रकारचे खड्डे मुंबईच्या रस्त्यात आहेत त्या रस्त्यांवरून प्रवास करणाऱ्यांचा सुद्धा उल्लेख आहे.
हां
आस्ताद काळे यांनी त्या पोस्टवरून तर असं निदर्शनास येतं की त्यांची पोस्ट त्यांची वैयक्तिक नाही.
बघा, रस्त्याचं काम गेल्या कित्येक वर्षामध्ये महानगरपालिकेच्या वतीनं
आपलं काय म्हणणं?
खरं
हे डांबरीकरण करून लाखो करोडो रुपये करोडो रुपये करोडो रुपये हे कोणी लुबाडले?
तर सुशांत शेलारजींना हा प्रश्न तुम्ही विचारा. खरं तर सुशांत शेलारजींना हा प्रश्न विचारा.
ही महानगरपालिका कोणाच्या ताब्यामध्ये होती?
सुशांत शेलारजी कायम ठाण्यामध्ये असतात. सुशांत शेलारजींना हे चांगलं माहिती आहे ठाण्याचे रस्ते कसे आहेत, घोडबंदर रोड कसा आहे.
त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकाचा पैसा कुठे गेला?
सुशांतजी, आपण थोडं घोडबंदर रोड विषयी बोलाल तर चांगलं होईल.
आता गेल्या 2 वर्षामध्ये एकनाथजी शिंदे साहेब, गेल्या 2 वर्षात मुंबईमध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो मुंबईचा महाराष्ट्राचा विकास केलेला आहे हे जनतेसमोर उदाहरण आहे.
हा ओवळा माजिवडा विधानसभेचा भाग आहे, आपण जरा बोलावं याच्याबद्दल.
आणि आता आपण कॉन्क्रिटीकरणचं काम सुरू केलेलं आहे. 50% अधिक काम झालेलं आहे मुंबईचं. जर का तुम्ही मुंबईचं बोलत असाल खड्ड्यांविषयी तर ते खड्डेमुक्त येत्या काही महिन्यात मुंबई तुम्हाला पाहायला मिळेल. राहता राहिला घोडबंदरचा प्रश्न, तर तिथे बरेचसे प्रकल्प चालू आहेत, बऱ्याचशा ब्रिजचं काम चालू आहे, बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी तिकडे आणल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे जो काही रस्ता खराब झालेला आहे तो निश्चितपणे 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 ऐकून घ्या, माझं पूर्ण तर होऊ द्या.
गेल्या 2 वर्षापासून घोडबंदर रोडचा तमाम ठाणेकर हा त्रस्त आहे. जरा ठाणेकरांचं मत जाणून घ्या सुशांतजी, कधीतरी जाणून
अनिशजी आपल्याकडे येणार आहे. अनिशजी,
अहो माझं पूर्ण तर होऊ
घ्या.
एकदा सुशांतजी यांचा मुद्दा
द्या.
ठाणेकर त्रस्त आहे.
पूर्ण होऊ द्या, पुन्हा आपल्याकडे
अहो मला
ठाणेकरांना मुलांना सोडवायला
येणार, आपल्याला वेळ असेल.
चर्चा तर पूर्ण करू दे.
टेस्ला नाही लागत, चालत जातात ते.
अगदी सुशांतजी बोला आपण.
आमच्या टू व्हीलरला जागा मिळत नाही तिथे.
अहो ते बोलायलाच देत नाहीयेत.
तुमच्या टेस्ला कुठे आम्ही वापरायच्या ठाण्यामध्ये?
अनिशजी, आपल्याला विनंती आहे की सुशांतजी यांचा एकदा मुद्दा पूर्ण होऊ द्या, पुन्हा आपल्याकडे येणार आहे.
घोडबंदर रोडची परिस्थिती जी आहे ती अत्यंत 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 दुर्दैवी आहे घोडबंदर रोडची परिस्थिती. पण त्याच्या मागे कारणही अशी आहेत की तिकडे ज्या पद्धतीने नवीन फ्लायओव्हर होत आहेत, नवीन ज्या गोष्टी तिकडे आपण काय पुढचा विचार करूनच काही गोष्टी करायच्या असतात ना, आणि जो त्रास होतोय नागरिकांना याविषयी मी खरंच म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं भविष्यामध्ये जर का आपल्याला काहीतरी चांगलं करायचं असेल तर हा त्रास जो आहे तो थोडासा सहन करावा लागतोय, त्याबद्दल सुद्धा म्हणजे वाईट गोष्ट आहे ही. आणि मी तुमच्या ह्याच्याशी दुमत नाही आहे माझं की घोडबंदरचे रस्ते खराब नाही आहेत असं मी म्हटलं का? ते निश्चितच खराब आहेत.
बरोबर, नक्कीच. मी आता अनिशजी यांच्याकडे जाणार आहे. अनिशजी, खरं तर सुशांतजी यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये रस्त्याचे कामं सुद्धा होत आहेत, कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे, घोडबंदरच्या रस्त्याच्या संदर्भात सुद्धा काम होईल अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य आहे. आपली काय प्रतिक्रिया वरती?
बघा, असं अजिबात नाहीये की कुणी काम केलं कुणी काम नाही केलं. म्हणजे आजपर्यंत एकनाथ शिंदेच्या अगोदरही आणि एकनाथ शिंदेच्या नंतरही ठाण्याची कामं होत राहणार आहेत. पण गेल्या 2-3 वर्षामध्ये घोडबंदर रोडच्या परिसरामध्ये ज्या प्रकारची रहदारी आली त्या प्रकारे घोडबंदर रोडला आज आपण मोकळा श्वास घेण्यासाठी काय करत आहात याबद्दल कोणीही बोलणार नाही. आज घोडबंदर रोडचं मी नाव यासाठी घेतोय कारण ते स्वतः प्रताप सरनाईकांच्या मतदारसंघातला 60% भाग हा घोडबंदर रोडचा आहे. या भागातून तुम्हाला मतदान होतं, या भागातून तुम्ही आमदार आहात आणि या भागातल्या जनतेला असं वाऱ्यावर सोडून या टेस्लाचे प्रमोशन्स आम्ही तरी खपवून घेणार नाही.
मी एवढंच सांगतो, रात्री तुम्ही 5 वाजता या, 4 वाजता या, तुम्हाला रांगाच्या रांगा अगदी कापूरबावडी जंक्शन पर्यंत मिळतात, तुम्हाला मानपाडा जंक्शन पर्यंत मिळतात, तिकडे फॉर्च्यून, तिकडे फाउंटन पर्यंत मिळतात. हा काय प्रकार आहे? 5-5 6-6 तास ठाणेकरांनी त्या अशा ह्याच्यात सांगायचं सो कॉल्ड विकासाच्या नावाखाली मेट्रोचं काम गेल्या 5 वर्षांपासून चालू आहे आणि ह्याच मेट्रोच्या नावाखाली आरेचं जंगल तोडला, तिथे पर्यावरणपूरक आपल्याला दिसलं नाही का? आपण पर्यावरणपूरकाच्या गोष्टी करतो. तर सुशांतजी याच्यावर उत्तर द्यावं आपण. आरेच्या जंगलामध्ये ज्यावेळेस पर्यावरणाचं नुकसान झालं, या कोस्टल रोडमध्ये कांदळवनाचं नुकसान होतंय, तिकडे मला वाटतं ऐरोली भागामध्ये आपण ज्या प्रकारची आपली डेव्हलपमेंट चालतो, मी त्या गोष्टींमध्ये जाणार नाही, पण त्याच्यामध्ये सगळी तिवाराची जंगलं नष्ट होत आहेत. हा पर्यावरणाचा भाग येत नाही का? तर थोडंसं सुशांतजी आपण याच्यावर विस्तृत सांगावं जरा आम्हाला.
मी याविषयी निश्चित चर्चा करू इच्छितो. आपण निश्चित याविषयी चर्चा करू.
अगदी अगदी
मला आता टेस्ला कार आणि आस्ताद काळे यांच्या स्टेटमेंट विषयी या चर्चेमध्ये निमंत्रित केलेलं आहे आणि मला असं वाटतं याला पोषक असं उत्तर आस्ताद काळे यांनी केलेल्या पोस्टवरती मी दिलेलं आहे.
अगदी सुशांतजी, खरं तर आपल्या आजच्या चर्चेचा मुद्दा जो होता तो टेस्ला कार संदर्भातला होता.
आस्ताद काळे माझे मित्र आहेत आणि ते.
अनिशजी गाढवे आणि सुशांत शेलार दोघांनीही पुढारी न्यूजशी संवाद साधला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.